नमस्कार. आपल्या सिद्धी शाळेत आलेले काही विद्यार्थी आहेत एक्झिबिशन बघण्यासाठी, म्हणजेच आपलं विज्ञान प्रदर्शन बघण्यासाठी. आपण त्यांना थोडक्यात आपल्या कॅम्पस विषयी वगैरे त्यांना विचारू. हॅलो, तुझं नाव काय बेटा?
कृषी सदाशिव काकणीस.
ठीक आहे. अं, इथे कॅम्पसमध्ये आल्यानंतर तुला काय वाटलं?
मला कॅम्पसमध्ये आ- आल्यानंतर या स्कूलचं जे पहिलं अट्रॅक्शन होतं ते होतं हिल एरिया. त्यामुळे अ, ह्या शाळेला अट्रॅक्टिव्ह वाटते आणि शाळेची बिल्डिंग पण खूप छान आहे.
ओके. आपल्यासोबत अजून एक विद्यार्थिनी आहे, तिला देखील आपण असाच एक अनुभव विचारूया कॅम्पस बद्दल आणि एकंदरीत तुला विज्ञान प्रदर्शन बद्दल काय वाटतं एकंदरीत तुला?
आम्ही हे कॅम्पस पाहिलं. पहिले आम्ही आमच्या गाड्यांनी आलो, आमची एंट्री झाली. पहिले इथं अट्रॅक्टिव्ह होतं ते नेचर नेचर आणि एकदम थंडी हवा आणि ते सर्व हिरवं, कुठे घाण नाही, काही कचरा नाही आणि एकदम स्वच्छता होती इथं सर्वीकडे. आणि मग आम्हाला एकदम लाईनीत आणि इथे जे स्टुडंट होते तेही एकदम शिस्तप्रिय आणि एकदम छान होते. प्रत्येक झाडाजवळ का प्रत्येक झेंड्याजवळ, फ्लॅगजवळ एक एक मुलगा किंवा मुलगी उभे होते.
ओके. आपल्यासोबत अजून एक विद्यार्थी आहे, आपण त्याला देखील अनुभव विचारूया. काय अनुभव आहे तुझा कॅम्पस आणि विज्ञान प्रदर्शनाबद्दल?
माझा अनुभव असा आला, कॅम्प मला खूप आवडलं. थोडीही घाण कुठंच मिळाली नाही आणि जे सर्वप्रथम तुमचं रोबोटिक्स लॅब होती ती मला खूप आवडली आणि सर्व उपकरण वगैरे सर्व एकदम मस्त.
ओके, धन्यवाद सर. आपण
नमस्कार, मी Dnyaneshwar Dhete, progressive English medium school संस्थापक अध्यक्ष. मनापासून आणि सर्व विद्यार्थी, पालक ज्यांनी या त्रेपन्नावे विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे, सर्वांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे, रिद्धी इंटरनॅशनल स्कूलचे सर्वांचे आभार मानतो. त्याच्या मागे कारण असं आहे का मी कालपासून बघतोय, काल थोडं प्रॉब्लेम झाल्यामुळे कार्यक्रम उशिरा झाला, पण ज्यावेळेस आम्ही असेंब्ली वगैरे बघत होतो आणि जे तुमच्या विद्यार्थ्यांचं अँकरिंग स्कूलला आम्ही जातो बघतो, त्यावेळेस असा आम्हाला अनुभव येतो की ज्यावेळेस ते मुलं अँकरिंग करतात तर त्यांच्या पाठीमागे दोन चार शिक्षक उभे असतात, त्यांना सांगावं लागतं. इथं आम्हाला वेगळा अनुभवायला भेटलं की त्या विद्यार्थ्यांना कोणी सांगत नाही, म्हणजे परिपूर्ण एक तयारी त्या विद्यार्थ्यांची असते. त्याच्यानंतर.
चला तर मग आपण चालता बोलता काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारू या शाळेच्या कॅम्पस बद्दल. बेटा, शाळेचा कॅम्पस कसं वाटलं तुला? अजून काही शाळेबद्दल आपण सांगू इच्छिता?
नैसर्गिक आहे इथं वातावरण.
ओके, तुमच्यापैकी कोणी? हा, तुमच्यापैकी कोणी? बेटा तू सांग. ओके, छान आहे शाळा असं बोलतो. नमस्कार सर.
शाळेचा कॅम्पस अतिशय उत्तम आहे आणि इथली जी सुविधा आहे ती सुविधा जर बघितली तर विद्यार्थ्यांच्या राहण्याची व्यवस्था असेल किंवा शिक्षकांची व्यवस्था असेल, अतिशय छान पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर कित्येक ठिकाणी विज्ञान प्रदर्शन भरवलं जातं, परंतु ते नावालाच असतं. पण हा कॅम्पस जर बघितला, अतिशय निसर्गरम्य वातावरणात आणि शिस्तीत त्या ठिकाणी प्रदर्शन त्या ठिकाणी चालू आहे.
कुठेही त्यातनी शिस्तीचं उल्लंघन त्यातनी दिसून येत नाही आणि खरोखरच त्यातनी अतिशय उत्तमरित्या त्यातनी प्रशासनाने त्यातनी नियोजनबद्ध रीतीने त्यातनी प्रदर्शन अरेंज केलेलं आहे. Thank you.
धन्यवाद सर. चला, आपल्यासोबत अजून काही विद्यार्थी आलेले आहेत, अं, त्यांना देखील आपण विचारू आपल्या कॅम्पस विषयी. बेटा, तुम्हाला आपला कॅम्पस कसा वाटला?
एक नंबर होता.
एक नंबर. खूपच छान प्रतिक्रिया, डायरेक्ट एक नंबर. तुला कसं वाटतंय कॅम्पस बद्दल? छान वाटतोय. अजून सर, आपण कॅम्पस विषयी थोडं थोडक्यात सांगा मला.
एकदम छान आहे आणि सहकार्य पण आणि मार्गदर्शनाची भूमिका पण चांगली आहे.
धन्यवाद सर. चला चला, आपण चालता बोलता पुन्हा एकदा काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारू. हे बेटा नमस्कार, हॅलो, कॅम्पस कसा वाटला तुला?
एकदम छान.
कमतरता नाही आपल्याकडे. बघा तुम्ही आता, ही विद्यार्थी नाही. बेटा, कॅम्पस कसा वाटला तुला? लाजली ती बिचारी. ठीक आहे, तिची काही दोष नाही. तिला कॅम्पस छान वाटला एकंदरीत चेहऱ्यावरून लक्षात आलं माझ्या. हो, मॅडम पण म्हणताय जरा आम्हाला कॅम्पस बद्दल विचारा काही. मॅडम.
छान आहे सर.
मॅडम पण बोलताय कॅम्पस छान आहे. ओके. एक विद्यार्थिनी तसेच काही अं, शिक्षिका देखील आहेत. आपण त्यांच्याकडून आपल्या कॅम्पस विषयी, आपल्या शाळेविषयी थोडक्यात माहिती घेऊ, त्यांचा अनुभव काय आहे तो. मॅडम, तुझं नाव काय सांगा?
जान्हवी राजू शिरसाट. मी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहराबाद येथून आले आहे. व सायन्स म्हणजे अ, विज्ञान. विज्ञान एक अशी एक टेक्नॉलॉजी आहे जी मुलांना काही वेळेस कळत नाही, पण इथून म, ही अशी क्रिया केली आहे जसं मुलांना कळणार नाही तेही जे अशक्य असतं ते शक्य होईल. छान प्रदर्शन होतं इथले आणि मला मी इथे आली, मला खूप छान वाटलं. इथले वातावरण आणि सर्व काही बघायला गेलं तर खूपच छान होतं. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. अजून काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांना देखील विचारू शाळेचा अनुभव, एकंदरीत विज्ञान प्रदर्शनाचा अनुभव, तुम्हाला काय नवीन शिकायला मिळालं ते देखील तुम्ही सांगू शकता.
माझे नाव मयुरी धनंजय माले. इथे येऊन मला अ, नवीन गोष्टी शिकायला मिळाल्यात, नवीन काही उ- उपक्रम पाहायला मिळालेत, प्रकल्प पाहायला मिळाले जे मी कधी पाहिले नव्हते.
आपल्यासोबत अ, आणखी काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रोजेक्ट विषयी आणि थोडक्यात आपल्या शाळेविषयी. प्रथम तुम्ही आमच्या थोडक्यात शाळेविषयी सांगा, इथला अनुभव कसा असेल, कसा आहे तुम्हाला?
ती शाळा खरंच खूप अ, अ, आमच्याशी फॅमिलियर वागली, म्हणजे आम्हाला वाटलंच नाही की आम्ही दुसरी अ, अ, ज- अ, तालुक्यात आलेलो आहे. आणि इथली अ, सोय पण खूप चांगली होती. तुमचे जे कल्चरल प्रोग्राम झाले ते खूप ते ते पण खूप एन्जॉयबल होते. आम्ही खूप एन्जॉय केलं. तुम्ही जे ग्रुप डान्स केले त्याच्यात पण आम्ही खूप एन्जॉय केलं. हा जो प्रोजेक्ट आहे तो आपण जे आपल्या अ, आपण सोल्जर्स बघतो त्यांना ड्रिंकेबल वॉटर मिळत नाही, मग आपण हा प्रोजेक्ट तिथे वापरू शकतो. ते काय करतात, आईस मेल्ट करून ड्रिंकिंगसाठी वॉटर बनवतात. इथे सोल्जर्स बघा.
आईस मेल्ट करून वॉटर बनवता येते की त्यांच्यासाठी सेफ पण नाहीये. मग आपण तिथे हे वापरू शकतोय, कारण की हे जे ह्युमिडिटी आहे, जी वॉटर वेपर आहे, त्याच्यापासूनच आपण ते वॉटर बनवतोय.
ओके, धन्यवाद. तुम्ही.